नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे काही लोहमार्ग लेखी परीक्षा चालक भरतीचं ते झाले आहेत बघा, ते या ठिकाणी डिस्कस करणार आहे. मित्रांनो, जे काही चालकचे प्रश्न आहेत बघा, ते आपल्याला या ठिकाणी काही काही प्रश्न बघा, जे काही टेक्निकल प्रश्न असतात तेच पुन्हा पुन्हा विचारले जातात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आपला. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये टोटल आमदार किती आहेत? एकदम सोपा प्रश्न आहे. तर किती आहेत बघा, दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत बघा आपल्या विधानसभेमध्ये. महाराष्ट्रामध्ये टोटल जिल्हे किती आहेत? एकदम सोपा प्रश्न आहे. तर मित्रांनो, जिल्हे किती आहेत या ठिकाणी? छत्तीस जिल्हे आहेत, लक्षात ठेवायचं, छत्तीस जिल्हे. सारथी ह्या महाराष्ट्रामधील मराठा कुणबी मराठा कुणबी त्याच्यानंतर कुणबी मराठा गटामधील समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकासाकरता काम करणाऱ्या संस्थेचं मुख्य कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी पुणे या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, पोलीस दलामधील पदांचा अधिकार स्थानानुसार उतरता क्रम लावायचा आहे, म्हणजे मोठे पद पहिले आणि छोटे पद शेवटी. तर या ठिकाणी जर पाहिलं मोठं पद पोलीस महासंचालक, लक्षात ठेवा पोलीस महासंचालक, त्यानंतर अप्पर पोलीस महासंचालक, त्याच्यानंतर विशेष पोलीस महासंचालक आणि पोलीस उपमहानिरीक्षक, म्हणजे आपलं ऑप्शन क्रमांक बी आपलं बरोबर उत्तर आहे बघा. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणतं चक्रीवादळ दोन हजार चोवीसमध्ये बांगलादेश पूर्व भारतामध्ये धडकलं आणि नुकसान केलं? तर कोणता मित्रांनो? ऑप्शन क्रमांक बी रेमाल, लक्षात ठेवा रेमाल याचं करेक्ट आन्सर आहे. अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू या पुलाची लांबी किती? या पुलाची लांबी मित्रांनो एकवीस पॉईंट आठ किलोमीटर, एकवीस पॉईंट आठ किलोमीटर आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. खालीलपैकी इतरांपेक्षा वेगळा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे, तर कोणता आहे बघा, ॲपल I O S. या ठिकाणी काय बघा वेगळं आहे बघा, हे काय बघा ऑपरेटिंग सिस्टम आहे आयफोनची. महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री कोण आहेत? महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री कोण आहेत? त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. नऊ नंबरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळापैकी खालीलपैकी कोणतं पदे परराष्ट्रमंत्री म्हणून काम पाहायचे? परराष्ट्रमंत्री कोण होतं शिवाजी महाराज यांच्या अष्टप्रधान मं मंत्रिमंडळामध्ये? याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए पंत आणि सुमंत, लक्षात ठेवा पंत सुमंत हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळापैकी बघा काय होते, परराष्ट्रमंत्री होते. संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? याचा करेक्ट आन्सर बघा पुरंदर या किल्ल्यावरती झालेला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कुठं झालेला आहे? तर आपल्या सर्वांना माहिती आहे शिवनेरी किल्ल्यावर झालेला आहे मित्रांनो. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर या ठिकाणी शाहू मिल कधी स्थापन केली? याचं करेक्ट आन्सर बघा एकोणीसशे सहामध्ये शाहू महाराजांनी काय केली होती मित्रांनो, शाहू मिल स्थापन केली होती. यापैकी कोणता ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला नाही? एकदम सोपा प्रश्न आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघा the problem of rupee, त्याच्यानंतर थॉट्स ऑन पाकिस्तान आणि अनहिलेशन ऑफ कास्ट हे ग्रंथ लिहिले आहेत, परंतु हाय कास्ट वुमन हे लिहिलेलं नाही आहे बघा, म्हणून ऑप्शन क्रमांक एक आपलं करेक्ट आन्सर होईल. जागतिक योग दिन एकदम सोपं आहे बघा, एकवीस जूनला जागतिक योग दिन साजरा केला जातो. सरदार उधम सिंग याने जालियनवाला बाग हत्याकांडाचा बदला घेण्यासाठी कोणाची या ठिकाणी हत्या केली? याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए मायकल ओडवायर. मायकल ओडवायरची हत्या केली होती. खालीलपैकी भारत भाताची कोणती जात संकरित नाही? संकरित नसणारी जात ओळखायची. हिरामोती मित्रांनो ही काय बघा संकरित जात नाही. महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणतं आहे? काय प्रश्न आहे, महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू कोणतं आहे? तर निलवंत हे काय बघा राज्य फुलपाखरू आहे. मिहान हा जो काय महाप्रकल्प आहे महाराष्ट्रामध्ये कोठे आकारास येत आहे? कोणता मिहान? जर करेक्ट आन्सर आहे बघा नागपूरमध्ये मित्रांनो, हो याचं करेक्ट आन्सर आहे कुठं? नागपूर. पुढचा प्रश्न होता, खाशाबा जाधव यांनी एकोणीसशे बावन्न साली कोणत्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये रौप्य पदक जिंकलं होतं? तर खाशाबा जाधव बघा एकोणीसशे बावन्न साली ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये बघा कुस्तीमध्ये त्यांनी रौप्य पदक जिंकलं होतं. ते कोणत्या ऑलिम्पिक होत्या? तर हेलसिंकी. लक्षात ठेवायचं बघा, हेलसिंकी याचं बरोबर उत्तर आहे, लक्षात ठेवा हेलसिंकी. भारतीय हवाई दलाने गगन शक्ती दोन हजार चोवीस हा जो काही युद्ध सराव आहे हा कोणत्या ठिकाणी घेतला? तर याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी पोखरण या ठिकाणी. चालू घडामोडीसाठी बघा तुम्ही जर पोलीस भरतीच्या पेपरला क्वालिफाय झाले असाल तर लवकरात लवकर बघा चालू घडामोडी घेऊन टाका. यामध्ये तुम्हाला जी के सुद्धा भेटणार आहे वन लाईनर रिव्हिजनसाठी, त्याचबरोबर चालू घडामोडी सुद्धा भेटणार आहेत एकशे एकोणपन्नास रुपयाला. आपला फोनपे गुगल पे नंबर बघा तुम्ही डायरेक्ट याला एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करू शकता आणि लगेच तुम्हाला ह्या पी डी एफ व्हॉट्सअपला ह्याच नंबरला मिळून जातील. किंवा हा जो काही क्यू आर कोड आहे हा स्कॅन करून सुद्धा बघा तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करता येणार आहे. मित्रांनो चालू घडामोडी लवकर घ्या, कारण की हा टर्निंग पॉईंट असणार आहे, यावरच बघा आपले प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे. बाकी गणित बुद्धिमत्ता हे आपलं सगळं रिव्हिजननुसार चालू असतं, परंतु चालू घडामोडी चेंज होत असतात, त्यामुळे लवकरात लवकर बघा एकशे एकोणपन्नास रुपयाला आपल्याला ह्या नोट्स मिळून जाणार आहेत, लवकरात लवकर घेऊन टाका. अंगारा ए पाच हे अवकाश रॉकेट कोणत्या देशाने विकसित केलं? कोणत्या देशाने विकसित केलं? तर रशियाने मित्रांनो हे विकसित केलेलं आहे. बंगालची फाळणी कोणी रद्द केली? काय प्रश्न आहे, बंगालची फाळणी कोणी रद्द केली? तर लॉर्ड हार्डिंगने मित्रांनो ही रद्द केली. महाराष्ट्र पोलिसांनी नाग नागरिकांना वेगवान मदत मिळावी म्हणून कोणती योजना आणलेली आहे? तर महाराष्ट्र पोलिसांनी कोणती डायल एकशे बारा ही योजना आणलेली आहे. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, चालू घडामोडीचा प्रश्न आहे मित्रांनो. याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी सुजाता सौनिक. लक्षात ठेवा सुजाता सौनिक याचं बरोबर उत्तर आहे. आणि रश्मी शुक्ला मित्रांनो महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आहेत, हे पण लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. नागपूर हे जे काही शहर आहे हे कोणत्या नदीवर वसलेलं आहे? मित्रांनो नागपूर हे जे काही शहर आहे हे नाग नदीवर, नागपूरवरून नाग. अष्टविनायक गणपतीपैकी किती गणपती पुणे जिल्ह्यामध्ये आहेत? तर मित्रांनो पाच गणपती मित्रांनो हे पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. माझी झोप झाली होती या वाक्यामधील काळ ओळखायचा आहे. माझी झोप झाली होती याचं बरोबर उत्तर बघा पूर्ण भूतकाळ, या लक्षात ठेवा पूर्ण भूतकाळ. आधुनिक विचारांची कास धरणारा, आधुनिक विचारांची कास धरणारा म्हणजेच कोण? पुरोगामी. आधुनिक विचाराची कास धरणारा म्हणजे काय? पुरोगामी याचं बरोबर उत्तर आहे. त्याच्यानंतर बघा जेवणानंतर आम्ही बाहेर पडलो यातील प्रयोग ओळखायचा आहे. जेवणानंतर आम्ही बाहेर पडलो कोणता प्रयोग आहे बघा, अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. कोणता? अकर्मक कर्तरी प्रयोग. नाळ तोडणे म्हणजे काय? नाळ तोडणे म्हणजे काय? तर म्हणजेच काय मित्रांनो, संबंध तोडणे. प्रत्यय येणे म्हणजे काय सांगा? प्रत्यय येणे म्हणजे काय? लक्षात घेणे. एखादी गोष्ट पूर्ण करण्यासाठी केलेले प्रयत्न म्हणजे काय? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, साधना. त्याच्यानंतर आहे बघा वानगी. काय प्रश्न आहे? वानगीचा समानार्थी शब्द या ठिकाणी विचारला आहे. याचा करेक्ट आन्सर आहे बघा उदाहरण. लक्षात ठेवा उदाहरण. विजिगीषु वृत्ती म्हणजे काय? तर विजिगीषु वृत्ती म्हणजेच काय मित्रांनो, विजयी वृत्ती. कोणती वृत्ती? विजयी वृत्ती. सुधीर शाळेत गेला. काय प्रश्न आहे? सुधीर शाळेत गेला यातील क्रियापदाच्या रूपावरून वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. सुधीर शाळेत गेला तर काय मित्रांनो, हे स्वार्थी वाक्य आहे. कोणतं? स्वार्थी. मोनू आजारी पडला. काय प्रश्न आहे? मोनू हा आजारी पडला म्हणून तो शाळेत गेला नाही. वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, संयुक्त वाक्य आहे. लक्षात ठेवा संयुक्त वाक्य. द्वंद्व समासाचं उदाहरण ओळखायचं आहे. अनंत, समुद्रकाठ, पुरणपोळी, ज्ञान. मित्रांनो या ठिकाणी द्वंद्व समासाचं उदाहरण आहे ने आन. ला कोणतं आहे बघा, ने आन याचं करेक्ट आन्सर आहे. आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही या वाक्यातील उपमान कोणतं आहे? तर आईसारखे दैवत साऱ्या जगतावरती नाही याचं करेक्ट आन्सर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, दैवत हे या ठिकाणी उपमान आहे. लक्षात ठेवा. मेघासमतो मेघासमतो श्याम सावळा, मेघासमतो श्याम सावळा या वाक्यातील अलंकार ओळखायचा आहे. तर अलंकार मित्रांनो या ठिकाणी उपमा, या ठिकाणी सम शब्द आलेला आहे त्यामुळे उपमा दिलेली. चरण म्हणताना आपण ज्या अक्षरावर थांबतो त्याला टिंबटिंब असे म्हणतात. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, यती असे म्हणतात. काय म्हणतात त्याला? यती म्हणतात. मराठी नवकाव्याचे प्रणेते खालीलपैकी कोणाला म्हणतात? बरोबर उत्तर बघा ऑप्शन क्रमांक बी, बासी मर्ढेकर यांना बघा मराठी नवकाव्याचे प्रणेते असं म्हणून ओळखलं जातं. कोणाला? बासी मर्ढेकर यांना. कृष्णकाठ हे आत्मचरित्र कोणाचं आहे? तर मित्रांनो हे यशवंतराव चव्हाण यांचं कृष्णकाठ हे आत्मचरित्र आहे. मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर फर्स्ट टाइम आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्कीच ऑन करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओला नक्की एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त पाचशे लाईक आहे. नेक्स्ट बघा अधोमुख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी विचारला आहे. अधोमुख याचा होईल बघा ऊर्ध्वमुख. कोणता होईल? ऊर्ध्वमुख. अधोमुख ऊर्ध्वमुख याचं करेक्ट आन्सर आहे बघा. मती या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. मती या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. याचा होईल बघा बुद्धी. मती म्हणजे काय? बुद्धी. मावशीने दोन तोळे सोने खरेदी केले या वाक्यातील शब्दाची विभक्ती ओळखायची बघा. तोळे या तोळे या शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. मित्रांनो हे काय बघा प्रथमा विभक्ती, लक्षात ठेवायचं आहे, प्रथमा विभक्ती आहे. केंद्रीय मोटार वाहन नियमानुसार किती वर्षांनी वाहनाची पुनर्नोंदणी करणे आवश्यक आहे?
पुनर्नोंदणी करणं तर पंधरा वर्षांनी, लक्षात ठेवायचं पंधरा वर्ष. एक्सप्रेसवेला जो जोडणाऱ्या आणि एक्सप्रेसवेपासून निघणाऱ्या रस्त्याला काय संबोधले जाते? याचं करेक्ट आन्सर आहे बघा, याला सर्व्हिस रोड असं संबोधलं जातं. काय? Service road. Motor वाहन कायद्यान्वये किती वर्षापेक्षा कमी वयाची व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी गिअर असलेले वाहन चालू शकत नाही? चालू शकत नाही. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी अठरा. मोटार वाहन कायदा एकोणीस एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये कोणत्या अनुसूचित रस्त्याची चिन्हे दर्शवलेली आहे? कोणती अनुसूची ज्यामध्ये रस्त्यांची चिन्ह दर्शवलेली आहेत? तर ऑप्शन क्रमांक बी पहिली, लक्षात ठेवायचं आहे, पहिली आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. नेक्स्ट बघा, वाहनामधून होणाऱ्या वायू प्रदूषणाला आळा घालण्यासाठी भारतामध्ये बी एस सिक्स मानके कधीपासून लागू करण्यात आली? बी एस सिक्सच्या ज्या काही गाड्या आहेत त्या कधीपासून लागू करण्यात आल्या असा प्रश्न आहे. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए दोन हजार वीसपासून मित्रांनो बी एस सिक्स आलेले आहेत. किती? दोन हजार वीसपासून. नेक्स्ट बघा, आणि पुढचा प्रश्न मित्रांनो, आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि या व्हिडिओच्या पी डी एफसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्रामची लिंक टाकलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करू शकता. आयताची जशी परिमिती असते तसं वर्तुळाचं काय असतं? व्यास असतो, परिघ असतो, क्षेत्रफळ असतं का घनफळ असतं? याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा आणि मित्रांनो या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा.